नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज करत आहेत. आपणासाठी एक महत्वपूर्ण शासन निर्णयच्या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाच्या झालेल्या तिच्या संदर्भातील इतिवृत्तांत आजच्या व्हिडिओतून आपण पोस्ट करणार आहोत, व्हायरल करणार आहोत. चला पाहूया बातमी. नवोदित मंत्रिमंडळाची बैठक, मंत्रिमंडळ बैठकीत घेतले मोठे धडाकेबाज निर्णय, आले अपडेट समोर. दिनांक 2 जानेवारी 2025. बातमीचे शीर्षक आहे, नवोदित फडणवीस सरकारची बैठक संपन्न, घेतले 3 धडाकेबाज निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला पाहूया. नमस्कार पुन्हा एकदा मित्रांनो आपले स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, मंत्रिमंडळ बैठक संपन्न, बैठकीत घेतले 3 मोठे निर्णय. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंत्रिमंडळ बैठकीत कोणते निर्णय झाले ते पाहूया. मित्रांनो, आज माननीय मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक दुपारी 12 वाजता संपन्न झाली. या बैठकीत मंत्रिमंडळातील सर्व सहकारी मंत्री मंडळ होते. या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भाने माहिती पुढील प्रमाणे पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार आता मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक मध्ये जमा होणार. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी. विधानसभा निवडणुकीचा निकालानंतर आज दिनांक 2 रोजी सत्तेत आलेल्या महायुती सरकारची ही पहिलीच मंत्रिमंडळाची मीटिंग ही मुंबईत पार पडली आणि यात शासकीय कर्मचाऱ्यांच्या बँकेतील वेतन खात्या संबंधात बाबत मोठा निर्णय घेतला आहे. यापैकी सर्वात मोठा महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे पगाराची खाती आता मुंबई बँक मध्ये उघडण्यात येणार आहेत. मंत्रिमंडळाच्या या निर्णयानुसार आता शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते प्रदान करण्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खाते उघडण्यास तसेच महामंडळ सार्वजनिक महामंडळ यांच्याकरता सुद्धा अतिरिक्त गुंतवणूक निधी प्राधिकृत करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत वरील निर्णय घेण्यात आले. निर्णय बैठकीत कोणते निर्णय घेण्यात आले ते खालील निर्णय पहा. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 202 मध्ये अधिक आकारी पड जमिनीची संदर्भात असलेल्या तरतुदीत सुधारणा करण्याचा निर्णय हा महसूल विभागासाठी घेतला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते प्रदान करण्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खाते उघडण्याचे तसेच महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडे अतिरिक्त निधी गुंतवण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर तिसरा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्य सरकार 4 एकर 849 हेक्टर म्हणजेच राज्यात राज्य सरकार 4149 एकर जमीन शेतकऱ्यांना परत करणार. राज्यातील तब्बल 9 शेतकऱ्यांचा होणार फायदा. मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर काय म्हणाले पहा. मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेल्या निर्णयानंतर मुंबई बँकेचे अध्यक्ष भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की शासनाच्या यादीवर मुंबई जिल्हा बँका घेऊन व्यवहार करण्याच्या मुभा दिल्याबद्दल दरेकर यांनी आभार मानले आहे. यानंतर काही निर्णय आल्यास तेही सुद्धा नंतर लवकरच आपल्यासाठी वाचण्यात येईल. सध्या तीन निर्णय घेतले आले आहे आणि या तीन निर्णयाची माहिती दिली आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.